येवल्यात मुसळधार पावसामुळे नागरी वस्तीसह अनेक दुकानांमध्ये शिरले पाणी. बुधवार रात्री नऊ वाजेच्या दरम्यान सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे येवला शहर व परिसरात दानादान उडाली असून सुमारे तीन तासाहून अधिक काळ चाललेल्या पावसामुळे नदी, नाले, ओढ्यांना पाणी आले आहे. येवला शहरातील पाटोदा रोड, हुडको वसाहत, लक्कडकोट, आंबेडकर शॉपिंग सेंटर, साईबाबा मंदिर, शनी पटांगण, मेन रोड आदी सखल भागांमध्ये नागरी वस्तीसह दुकानांमध्ये पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले आहे. अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने अन्नधान्याचे नुकसान देखील झाले असून दुकानांमध्ये पाणी शिरल्याने मालाचेही नुकसान झाले आहे. तसेच बदापूर रोड व कोपरगाव रोड या मार्गावर काही झाडे देखील पडल्याने एम एस सी बीची लाईट सुविधा रात्रीपासून बंद आहे. तसेच नागरिकांनी नगरपालिका प्रशासनाविरुद्ध आपला रोष व्यक्त केला आहे.
हे हुडकोमध्ये बऱ्याच वर्षापासून ही दुर्दैवात आहे. याच्यावर कोणाचं प्रशासनाचं काही लक्ष नाही आहे. तो नाला केला, तो नाला खोल केला नाही, नुसता त्याची खोलाई होती तर ती उंची वाढवून आणि छोटा नाला केला गेला. त्याच्यामुळं लोकांच्या घरांमध्ये हे दर टायमाला पाऊस आला का हे पावसाळ्यामध्ये असं गुडघे इतकं पाणी होतं. लोकांच्या घरामध्ये अन्न, कपडे कुपडे सगळे खा हे होऊन जात्या, पाण्याने भिजून जात्या, अन्नाचा नाश होतो.
मला सर्वसामान्य हुडकोवासियांचा एकच प्रश्न आहे की ही जी माझ्या घरामध्ये परिस्थिती आहे ही आजपर्यंत नगरपालिका असो, नगरप्रतिनिधी असो, कुणीही असो, ही बघितली का आजपर्यंत कुणी? फक्त इलेक्शन पुरते येतात, अ? बाकीचं काहीच नाही. ही आज आमची काय परिस्थिती आहे हे कुणी बघतंय का? स्थानिक आमदार असो, स्थानिक प्रतिनिधी असो, नगराध्यक्ष असो, आणि तो हरामखोर सीओ कुठे आहे? तो नाले पाहतोय, घर बघ बनाव हरामखोर राहणार आहे आमची. हे आमच्या घरामध्ये हाल चालू आहेत, बघितलं तुम्ही? घरामध्ये दीड फूट दोन फूट पाणी आहे घरामध्ये, आणि सांगतात आम्ही नाले सफाई केली, येवला स्वच्छ अभियान करतोय, सुंदर अभियान करतोय. कुठं गेलं तुमचं अभियान?